चला, आज आपण बोलूया त्या एका बजेट घोषणेबद्दल ज्याने भारतीय स्टॉक मार्केटला अक्षरशः एका झटक्यात खाली आणलं. ही एक अशी घटना होती ज्याने लाखो गुंतवणूकदारांना मोठा धक्का दिला आणि बाजाराचं चित्रच बदलून टाकलं. हे एक वाक्य आहे ना, लोअर सर्किट बजेट, हे त्यावेळच्या गुंतवणूकदारांच्या मनात काय चाललं होतं ते अगदी परफेक्ट सांगतं. बाजारात खरं तर हाहाकार माजला होता आणि हे वाक्य म्हणजे त्या पूर्ण दिवसाचं सार आहे. तर मग चला, जरा खोलात जाऊन बघूया की हे सगळं असं नेमकं का घडलं. आता बघा, बजेट जाहीर होण्याआधी बाजारात काय परिस्थिती होती? एक प्रकारची तणावपूर्ण शांतता. प्रत्येकजण अगदी श्वास रोखून बसला होता. सगळ्या गुंतवणूकदारांना एकच मोठी अपेक्षा होती की सरकारकडून काहीतरी दिलासा मिळेल, खास करून टॅक्समध्ये काहीतरी कपात होईल. कारण झालं असं होतं की गेल्या काही वर्षांपासून सतत टॅक्स वाढत होते, बाजार म्हणावा तसा चालत नव्हता आणि यामुळे गुंतवणूकदार अक्षरशः वैतागले होते. त्यांना वाटत होतं की आता बस, यावेळी तरी नक्कीच काहीतरी चांगलं होईल. आणि म्हणूनच सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स म्हणजे STT आणि कॅपिटल गेन टॅक्स यात कपात होईल अशी सगळ्यांची अपेक्षा होती. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, मागच्या जवळपास 1.5 वर्षांपासून जे परदेशी मोठे गुंतवणूकदार आहेत म्हणजे FIIs, ते बाजारातून करोडो रुपये काढून घेत होते. मग बाजाराला सावरत कोण होतं? तर आपल्यासारखे सामान्य रिटेल गुंतवणूकदार. तेच बाजारात पैसे टाकत होते. म्हणूनच साहजिकच या बजेटकडून त्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या. आणि मग बजेट सुरू झालं. सुरुवातीला तर काही चांगल्या घोषणा पण झाल्या. ते ऐकून तर सगळ्यांना वाटलं, अरे वा, आपल्या अपेक्षा पूर्ण होणार वाटतं. बाजारात एकदम उत्साहाचं वातावरण तयार झालं. सुरुवातीला सगळं अगदी छान चाललं होतं. सरकारने मॅन्युफॅक्चरिंगसाठी तरतूद वाढवली, डेटा सेंटर्सना टॅक्स हॉलिडे दिला आणि याचा परिणाम तो तर लगेच दिसला. संबंधित कंपन्यांचे शेअर्स एकदम वर गेले आणि बाजारात जल्लोषाचं वातावरण होतं. सगळं काही अगदी अपेक्षेप्रमाणे किंबहुना त्याहून चांगलं होत होतं. आणि मग बजेटच्या अगदी शेवटच्या 15 मिनिटात एक अशी घोषणा झाली ज्याने सगळा खेळच पालटून टाकला. तो एक असा धक्का होता ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. मग प्रश्न हा आहे की ज्या गुंतवणूकदारांनी एवढ्या आशा लावल्या होत्या त्यांच्या पदरात नेमकं काय पडलं? दिलासा की धक्का? अपेक्षा होती टॅक्समध्ये सवलतीची आणि मिळालं काय? तर टॅक्समध्ये वाढ. हा जो उलटा हिशोब होता ना, तो गुंतवणूकदारांसाठी एका जबरदस्त धक्क्यासारखा होता. पहिला झटका, ऑप्शन्स ट्रेडिंगवर जो STT लागतो तो तब्बल 50% वाढवला. याचा सरळ सरळ फटका रोजच्या ट्रेडर्सना बसणार होता. आणि दुसरा धक्का तर त्यापेक्षाही मोठा होता. फ्युचर्स ट्रेडिंगवरचा STT तब्बल तब्बल 150% वाढवला. विचार करा, 150%. या घोषणेनंतर तर बाजारात अक्षरशः खळबळ उडाली.
ह्या घोषणा झाल्या आणि बाजाराची प्रतिक्रिया तात्काळ होती आणि अत्यंत तीव्र. काही मिनिटांच्या आत मार्केटमध्ये मोठी घसरण सुरू झाली. सेन्सेक्स आणि निफ्टी तर पडलेच, पण सगळ्यात जास्त फटका बसला तो मिडकॅप इंडेक्सला. कमॉडिटी एक्सचेंज तर 10-15 टक्क्यांनी कोसळलं आणि अनेक स्टॉक्सची तर अशी अवस्था झाली की त्यांना लोअर सर्किट लागलं. म्हणजे काय, तर ते इतके पडले की त्यांचं ट्रेडिंगच थांबावं लागलं.
आता हा जो गुंतवणूकदारांचा राग होता ना, तो फक्त त्या एका घोषणेमुळे आलेला नव्हता. यामागे गेल्या अनेक वर्षांपासून वाढत चाललेल्या करांचा एक मोठा इतिहास आहे. तो समजून घेतल्याशिवाय ही तीव्र प्रतिक्रिया का आली हे कळणार नाही.
ही टाइमलाईन बघा, म्हणजे सगळा प्रकार लक्षात येईल. 2004मध्ये सरकारने काय केलं? Long term capital gains tax म्हणजे LTCG काढून टाकला, पण त्याऐवजी STT आणला. ठीक आहे. मग 2018मध्ये STT तसाच ठेवला आणि वरून LTCG परत 10 टक्क्यांनी लागू केला. म्हणजे आता गुंतवणूकदारांना दोन्ही कर भरावे लागत होते. आणि हे कमी होतं की काय म्हणून 2023पासून तर करांमध्ये सतत वाढच होत गेली. म्हणूनच हा शेवटचा धक्का सगळ्यांना इतका लागला.
जरा विचार करा, फक्त गेल्या 4 वर्षात फ्युचर्स आणि ऑप्शन्सवरच्या STTमध्ये किती वाढ झाली असेल? तब्बल 500%. 500%. ही वाढ इतकी जास्त आहे की ती ट्रेडर्सना अक्षरशः बाजाराच्या बाहेर ढकलत आहे.
आणि हा आकडा आपल्याला अजून एक महत्त्वाच्या गोष्टीकडे घेऊन जातो. गेल्या 4 वर्षांत वैयक्तिक करदात्यांनी भरलेल्या करांमध्ये 100 टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाली आहे, तर दुसरीकडे कंपन्यांनी भरलेल्या कॉर्पोरेट टॅक्समध्ये फक्त 50-60% वाढ झाली. याचा सरळ अर्थ काय, तर करांचा जास्त भार कंपन्यांपेक्षा सामान्य गुंतवणूकदार आणि करदात्यांवर टाकला जातोय.
तर ह्या सगळ्या करवाढीचा परिणाम फक्त त्या एका दिवसाच्या नुकसानीपुरता नाहीये. याचे आपल्या बाजाराच्या आरोग्यावर आणि भविष्यावर खूप दूरगामी परिणाम होऊ शकतात. बघूया ते कसे.
हे ना एका साखळीसारखं काम करतं. सगळ्यात आधी जास्त टॅक्समुळे ट्रेडर्स बाजारातून बाहेर पडतात. ते बाहेर गेले की बाजारातली तरलता म्हणजे लिक्विडिटी कमी होते, म्हणजे खरेदी विक्री करणं अवघड होतं. मग हे बघून नवीन रिटेल गुंतवणूकदार बाजारात यायला घाबरतात. आणि शेवटी काय होतं, तर हे पैसे, हे भांडवल क्रिप्टो, कमोडिटीज किंवा मग दुसऱ्या देशांच्या बाजारात जायला लागतं. आता ही मार्केट लिक्विडिटी म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कोणताही शेअर आपल्याला पाहिजे तेव्हा किमतीत मोठा फरक न पडता सहज विकता किंवा विकत घेता येणं. आणि ही लिक्विडिटी बाजारात आणण्याचं काम ट्रेडर्स करतात. त्यामुळे ते फक्त स्वतःसाठी नाही, तर जे लाँग टर्म गुंतवणूकदार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बाजाराला निरोगी ठेवण्याचं एक महत्त्वाचं काम करत असतात.
तर मग शेवटी एकच प्रश्न उरतो. जर टॅक्स असेच वाढत राहिले आणि बाजारातल्या लोकांचा सहभाग कमी होत गेला, तर आपल्या मार्केटच्या वाढीचं भविष्य काय? हा एक असा प्रश्न आहे जो सगळ्यांनीच विचार करायला हवा आणि याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देईल.